हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 61. तुम्ही आहात म्हणून तर मी निश्चिंत आहे रुद्र, माही म्हणाली. मी आजच सईला नवीन फोन घेऊन देईन आणि देवांशसोबत तिचं बोलणं करून देईन, रुद्र म्हणाला. हा मग भाई 15 दिवसानंतर आला तरी काही प्रॉब्लेम नाही, माही म्हणाली. बाय, काळजी घे आणि आकाशपासून सावध राहा, रुद्र म्हणाला. हो, माही म्हणाली. संध्याकाळी अक्षय आणि मीरा रुद्रच्या घरी आले आणि मनीषा रुद्रच्या घरी आले. ते बोलत होते आणि सई त्यांच्यासोबत येऊन बसली. तिला आता त्यांची छान ओळख झाली होती. सई, कशी आहेस बाळा? अक्षय म्हणाला. सई, तुझी एक वस्तू माझ्याकडे आहे, मनीषा म्हणाली. माझी वस्तू? कोणती? सई म्हणाली. हे लॉकेट तुझं आहे ना? अक्षय तिला लॉकेट दाखवून म्हणाला. हे तुम्हाला कुठे मिळालं? सकाळपासून मी शोधत होते, सई खुश होत म्हणाली. माझ्या कॅबिनमध्ये पडलं होतं, अक्षय म्हणाला. असं काय खास आहे या लॉकेटमध्ये? अक्षय मुद्दाम म्हणाला. यात माझ्या आई बाबांचा फोटो आहे. मी लहान असताना बाबांनी माझ्या वाढदिवसाला मला दिलं होतं आणि त्यानंतर काहीच दिवसात ते मला आणि आईला सोडून देवाघरी गेले. माझ्याकडे त्यांची अखेरची निशाणी आहे. मी या लॉकेटला गळ्यातून कधीच काढत नाही. त्यांचा आशीर्वाद आहे यात. सई सुरेशबद्दल भरभरून बोलत होती. बोलताना तिचे डोळे पाणावले. खूप छान वाटलं तुझ्या बाबांबद्दल ऐकून, अक्षय म्हणाला. मी जाऊ? सई म्हणाली. आता तिला त्या लॉकेटसोबत एकटीला राहायचं होतं. ऑफकोर्स, अक्षय म्हणाला. सई पुन्हा तिच्या रूममध्ये निघून गेली. खूप भावूक आहे ना सई? अक्षय म्हणाला. हो ना, खूप काही सहन केलंय बिचारीने, असं म्हणत गिरिजाने अक्षयला आणि मनीषाला तिच्या जन्मापासून सगळं सांगितलं. ब्रेव्ह गर्ल, अक्षय म्हणाला. खरंच खूप धाडसी आहे सई. आईसाठी एका अपंग मुलाशी लग्न आणि नंतर त्यांच्याशी एकनिष्ठ राहून तितक्याच प्रेमाने संसार करणं खूप मोठं मन लागतं असं नातं स्वीकारायला, मनीषा म्हणाली. म्हणून तर देवांश तिच्यासाठी नीट होतोय. पाठीमागून रुद्र आत येत म्हणाला. रुद्र, कुठे होतास आणि तुझ्या हातात हे काय आहे? प्रताप म्हणाले. सईसाठी फोन घेतला आहे बाबा, रुद्र म्हणाला. देवांश त्याच्या पायाच्या ऑपरेशनसाठी चेन्नईला आहे. त्याचं पायाचं ऑपरेशन सक्सेस झालं आहे, पण अजून 15 दिवस तरी त्याला रिकव्हर व्हायला लागतील, रुद्र म्हणाला. या अशा परिस्थितीत सई 15 दिवस त्याच्याशिवाय कशी राहीन? गिरिजा म्हणाली. त्यामुळेच तर मी तिला सगळं सांगणार आहे, रुद्र म्हणाला. सईसोबत घडलेले प्रकार जर देवांशला कळाला तर तो ट्रीटमेंट अर्ध्यात सोडून इथे येईन आणि तसं अजिबात व्हायला नको, रुद्र म्हणाला. पण देवांश सईला बोलल्याशिवाय कसा राहील? प्रताप म्हणाले. बरोबर आहे बाबा तुमचं. त्यामुळेच तर आता सई त्याला इकडे येण्यापासून रोखू शकते, रुद्र म्हणाला. तू जे विचार करतोयस तेही बरोबर आहे. यात देवांशची ट्रीटमेंट आणि त्याचं नीट होणं जास्त महत्त्वाचं आहे, प्रताप म्हणाला. आई, सई कुठे आहे? रुद्र म्हणाला. आत्ताच रूममध्ये गेली आहे, गिरिजा म्हणाली. मी आलोय. रुद्र तिला फोन देण्यासाठी निघून गेला.
सई. रुद्र दारावर टकटक करून आत आला. सई बेडवर बसून त्या लॉकेटकडे बघत होती. सर, तुम्ही या ना. सई डोळे पुसत म्हणाली. आई बाबांची आठवण येतेय? रुद्र तिच्या समोर बसत म्हणाला. हां. सई हलकं स्माईल करून म्हणाली. हे घे. रुद्रने तिच्यासमोर एक बॉक्स केला. सर, हे? सई प्रश्नार्थक चेहरा करून म्हणाली. फोन आहे. तुझा पहिला फोन बंद पडला आहे ना. रुद्र म्हणाला. Thank you, पण मी हे कसं घेऊ? सई थोडं घाबरून म्हणाली. का नाही घेऊ शकत? असं म्हणून रुद्रने बॉक्समधून फोन बाहेर काढला आणि तिच्यासमोर केला. पण सर. सई तिला त्याच्याकडून फोन घ्यायला कसंतरीच वाटत होतं. ब्रँडेड नाही. रुद्र मुद्दाम म्हणाला. नाही सर, तसं अजिबात नाही. अगोदरच तुम्ही माझ्यासाठी किती काय करत आहात. इथे तुमच्या घरी आसरा दिला, त्यात आता फोन. सई खाली नजर करून म्हणाली. मी तुझा कुणीच नाही का? रुद्र म्हणाला. सईने वर नजर करून त्याच्याकडे बघितलं. तुला एक सांगू? माझी ना एक छोटी बहीण होती. अगदी तुझ्यासारखी दिसायची. तिचा अपघात झाला आणि ती मध्येच आम्हाला सोडून देवाघरी गेली. जेव्हा तुला पहिल्यांदा पाहिलं मला तिचीच आठवण आली. रादर मला तुझ्यात माझी बहीणच दिसते. त्यामुळे मी हे जे काही करतोय ते माझ्यासाठी, माझ्या बहिणीसाठी करतोय. रुद्र भावूक होऊन म्हणाला आणि सईचे डोळे भरून आले. तिने लगेच त्याला मिठी मारली. I am sorry, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं. सई म्हणाली. मला माहीत आहे. तुझ्यासारखी गोड, इतकी हळवी आणि भावनिक मुलगी कधी कुणाला दुखवू शकते? अजिबात नाही. रुद्र म्हणाला. डोक्यावरून हात फिरवून हातात हात घेऊन म्हणाला. अजून एक, या फोनवरून अगोदर देवांशला फोन करायचा. तुला माहीत आहे त्याचं पायाचं ऑपरेशन झालं आहे. रुद्र तिचा हात हातात घेऊन म्हणाला. सई काहीशी गोंधळून आणि काहीशी आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. हो, देवांशच्या पायाचं ऑपरेशन झालं आहे आणि तो आता पूर्णपणे बरा होऊन चालू शकतो. तो तुला सरप्राईज देण्यासाठी बिझनेस टूरचा बहाणा करून ऑपरेशनसाठी चेन्नईला गेला आहे. त्याला तुझी खूप काळजी आहे. तो परवा इथे यायचं म्हणतोय. पण सई, त्याला अजून 15 दिवस तिथे राहून नीट ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे बाळा. आता तूच त्याला इथे येण्यापासून रोखू शकतेस. रुद्र तिला शांतपणे समजावून सांगत होता. नाही सर, मी अजिबात त्यांना असं करू देणार नाही. मी सांगेन देवांशला की मी ठीक आहे. देवांश इकडे पूर्णपणे बरे होऊनच येतील. सई खुश होत म्हणाली. तिला तिच्या दुःखापुढे त्याचं नीट होणं जास्त महत्त्वाचं होतं. गुड. यावरून त्याला फोन करून बोल. रुद्र तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवून म्हणाला आणि देवांशच्या फोनवर फोन केला. त्याने लगेच उचलला. हॅलो सई. देवांश खूप काळजीने म्हणाला. हॅलो देवांश. सई तोंडावर हात ठेवून म्हणाली. त्यांचा आज 2 दिवसानंतर आवाज ऐकून तिचा एकदम कंठ दाटून आला. हॅलो सई, तू ठीक आहेस ना? तुझा फोन लागत नव्हता. किती काही विचार येत होते माझ्या डोक्यात. देवांश म्हणाला. सई लगेच स्वतःला नॉर्मल दाखवत म्हणाली. देवांश, मी ठीक आहे आणि माझा फोन खाली पडून डॅमेज झाला, त्यामुळे बोलता नाही आलं. हा न्यू फोन घेतला आहे. सई म्हणाली. अच्छा, नो प्रॉब्लेम. मी येतोय परवा. देवांश खुश होत म्हणाला. पण तुम्ही तर 15-20 दिवसांनी येणार होता ना? सई म्हणाली. तुला माझी आठवण येत नाही का? देवांश लाडात येऊन म्हणाला. येतेय, खूप येतेय. पण तुमचं कामसुद्धा खूप महत्त्वाचं आहे ना? सई म्हणाली. देवांशने त्याच्या पायाकडे बघितलं आणि सुरकुता सोडला.
देवांश म्हणाला. मग मला प्रॉमिस करा, तुमचं पूर्ण काम झाल्याशिवाय तुम्ही वापस येणार नाही. सई म्हणाली. पण मला तुझी खूप आठवण येतेय. देवांश म्हणाला. मला पण येते, पण तुम्ही ज्या कामासाठी गेला आहात ते पण महत्त्वाचं आहे ना? सई म्हणाली. तुझ्यापेक्षा जास्त नाही. देवांश डोळे फिरवत म्हणाला. पण माझ्यापेक्षा तुम्ही मला जास्त महत्त्वाचे आहात देवांश. मला प्रॉमिस करा की तुम्ही हाती घेतलेलं काम पूर्ण करूनच माझ्याकडे याल आणि तुम्ही आलात ना मी अशीच सोडणार नाही तुम्हाला. गिफ्ट्स हवेत इतक्या दिवस दूर राहिल्याची पनिशमेंट म्हणून. सई हसून म्हणाली. काय हवंय तुला? देवांश गोड हसत म्हणाला. जे मागशील ते देईन. देवांशने केसातून हात फिरवला. मग दोघेही खूप वेळ प्रेमाचं बोलत होते. सईने तिच्या बोलण्यातून त्याला अजिबात काही जाणवू दिलं नाही. त्यांच्यात फक्त अजून 15 दिवसांचा विरह होता. त्यानंतर फक्त प्रेम आणि प्रेम. काय झालं? सईला सांगितलं सगळं? गिरिजा म्हणाली. हो. रुद्र म्हणाला. काय म्हणली? प्रताप म्हणाले. खूप समजदार आहे. तिच्या दुःखापेक्षा देवांशचं ठीक होणं जास्त महत्त्वाचं वाटतं तिला. छान. बरं चला आम्ही निघतो. अक्षय म्हणाला. अरे जेवून जा ना. गिरिजा प्रताप एकसाथ म्हणाले. नाही नको, पुन्हा येऊच की. तेव्हा नक्कीच जेवण करून जाऊ. अक्षय म्हणाला. मग ईशा आणि अक्षय त्यांचा निरोप घेऊन निघून गेले. सईशी बोलल्याने आता देवांशला बरंच टेन्शन फ्री वाटत होतं. झालं बोलून सिस्टरसोबत? राजू म्हणाला. हां. देवांश हसत म्हणाला. काय म्हणाली? राजू म्हणाला. तुमचं काम पूर्ण झाल्याशिवाय इकडे यायचं नाही असं म्हणत होती. मग उद्या जायचं की कॅन्सल करू? राजू म्हणाला. थांबूया. देवांश म्हणाला. ते ऐकून राजूला बरं वाटलं. पण नंतर देवांशला जेव्हा सगळं खरं कळेल तेव्हा तो नक्की त्याचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही हे माहीत होतं त्याला. पण मैत्रीसाठी जान भी हजीर है असं म्हणून तो पुढे जे काही होईल ते नंतर पाहता येईल असं म्हणून शांत राहिला. असेच काही दिवस निघून गेले. सईचं कॉलेज आता रेग्युलर सुरू झालं होतं. रुद्र तिला स्वतः कॉलेजला घेऊन जायचा आणि घेऊन यायचा. सगळे पाठीमागून कुचकुच करत होते पण रुद्रला कोणत्याही गोष्टीचा फरक पडत नव्हता. त्याला सईची सुरक्षा जास्त महत्त्वाची होती. रुद्रने सांगितल्याप्रमाणे श्यामने आकाशवर नजर ठेवायला सुरुवात केली. त्याच्या सगळ्या सवयी, गोष्टी लाजिरवाण्याच होत्या. बारमध्ये जाणं, जुगार खेळणं, रेसवर पैसे लावणं आणि रोज बाहेर जाऊन शरीराची भूक भागवणं या सगळ्यासाठी त्याला पैसा हवा असायचा आणि तो पैसा त्याला फक्त देवांशकडून मिळणार म्हणून तो ताराला गोड गोड बोलून तिच्याकडे येत राहिला. बिचारी तारा मुलाच्या प्रेमाला फसली आणि तो सांगेल तसंच करत गेली. यात तिने कधीच विचार केला नाही की त्याच्या बापाचे गुण येऊ शकतात. माझ्या पैशाचं काय झालं? आकाश ईशाच्या कॅबिनमध्ये येऊन जोरजोरात समोरच्या टेबलवर हात मारून म्हणाला. कशाचे पैसे? ईशा म्हणाली.
Don't be smart. आपल्यात एक डील झाली होती, विसरलीस? आकाश तिरकसपणे म्हणाला. मी म्हणलं नव्हतं माझी मदत कर. तू जरी माझी मदत केली नसती तरी माझं काम झालं असतं. ईशा म्हणाली. हे बघ ईशा, तुझं काम झालं आहे असं तुला वाटतं. अजून देवांश यायचा बाकी आहे आणि त्यात तो सईला भेटून तिच्या साईडने झाला तर? आणि अजून एक, माई सगळ्या गोष्टी देवांश आल्यावर ठरवणार आहे. त्यामुळे देवांश जर सईच्या प्रेमाला पुन्हा बळी पडला तर तू जी काही मेहनत केली आहेस ना ती फुकट गेली म्हणून समज. आकाश म्हणाला. ईशा विचारात पडली आणि तिने एक चेक साईन करून आकाशला दिला. हे काय एवढेच? फक्त 5 लाख? मला काय भीक देत आहेस? आपली डील 5 कोटी रुपयांची ठरली होती. आकाश म्हणाला. हे बघ आकाश, माझ्याकडे सध्या एवढेच पैसे आहेत. बाकीचे तुला हळूहळू मिळतील. मी कंपनी अकाउंटमधून एकदाच मोठी रक्कम काढू शकत नाही. कुणाला संशय आला तर माझी चौकशी होईल. ईशा म्हणाली. ते मला काही माहीत नाही. मला माझे पैसे हवे, तेही लवकरात लवकर. असं म्हणून आकाश तिच्या कॅबिनबाहेर पडला. नॉनसेन्स. ईशा त्याला मनात हजार शिव्या घालत होती. जसा तो बरोबरच बोलतोय. देवांश इतक्या सहजासहजी सईला सोडणार नाही. ईशा मनात विचार करत होती की तिला कुणाचा तरी फोन आला. बोल. ईशा म्हणाली. काय तू खरं बोलतेयस? काय तू खरं सांगतोयस? ईशा म्हणाली. ठीक आहे, अजून काही कळालं तर मला नक्की सांग. ईशा म्हणाली. तुझे पैसे तुला मिळून जातील. ईशा डोळे बंद करून पुन्हा उघडत म्हणाली आणि फोन बंद केला. ज्याला त्याला पैसे हवेत. ईशा वैतागून म्हणाली. चेअरला टेकून बसत डोळे मिटून पडली. आकाश म्हणतोय ते खरं आहे. देवांशच्या मनात सईसाठी फिलिंग तयार होत आहेत. त्या वाढण्याआधी मला काहीतरी करावं लागेल. मग बराच वेळ विचार करून ती खुन्नशी हसली. अरे ईशा, आज इकडे कसे काय येणे केले? तारा म्हणाली. ईशा सरपोतदार मॅन्शनमध्ये आली. काही नाही तारा आंटी, सहज आले. म्हणलं बरेच दिवस झाले माईला तुम्हाला सगळ्यांना भेटावं. ईशा म्हणाली. बरं केलंस आलीस. सोनाली म्हणाली. माई कुठे आहेत? ईशा म्हणाली. मी भेटून येते. ईशा उठून माईच्या रूममध्ये गेली. एक गेली की दुसरी लगेच हजर. तारा उसासा सोडत म्हणाली. सोनाली तिला इग्नोर करून पुढे जात होती. सॉरी वहिनी. तारा पाठीमागून म्हणाली. हे बघा ताई, तुम्ही इथे राहून तुमचा मनसुबा काय आहे ना मला चांगलंच माहीत आहे. पण यात माझ्या मुलाला ओढण्याची गरज नाही. माझा माझ्या मुलावर पूर्ण विश्वासच आहे. तो म्हणतोय तर तेच खरं आहे. सोनाली शांतपणे तितक्याच धारदार आवाजात म्हणाली. वहिनी, अगं तसंही असेल कदाचित, पण सईसारख्या मुलींचा भरोसा देता येत नाही ना, म्हणून म्हणलं. आणि सॉरी, त्या दिवशी रागात मी जरा जास्तच बोलले. तारा सोनालीला लाडीगोडी लावत म्हणाली. ठीक आहे, पण यापुढे लक्षात असू द्या, माझ्या मुलाबद्दल बोलायचा तुम्हाला काही एक अधिकार नाही. सोनाली म्हणाली. सॉरी गं बाई, आता किती ताणते? तारा म्हणाली. मग सोनाली तिथून निघून गेली.
हम्म. तुला काय वाटलं वहिनी? तू जरी कुणाला नाही बोललीस तर आम्हाला काही कळणार नाही? मला माहीत आहे श्याम दादाचा मुलगा नाही. देवांशच्या आईच्या आजारपणाचा फायदा घेऊन तू दादाच्या जवळ गेलीस आणि तुझं पाप लपवलं. तारा मनात म्हणाली. असो, आकाश म्हणालाय ना सोनालीशी मिळून मिसळून राहा, ती आपल्या विरोधात जायला नको, तर ठीक आहे. मला काय करायचं आहे? माझा आकाश या कंपनीत टिकून राहू दे बस, बाकी मला काही नको. तारा म्हणाली. तारा मनाशी बोलत म्हणाली. माई. ईशा माईच्या रूममध्ये आली. कोण? माई म्हणाली. मी ईशा. ईशा हसत म्हणाली. ईशा, आज इकडे कसं काय येणं केलं? माई पुस्तक वाचत होती ते बाजूला ठेवून म्हणाली. देवांश म्हणला घरी जाऊन ये, माई तुला भेटणार आहे. हे काय माई, तुम्ही किती वीक दिसत आहात. तब्येतीची काळजी घेत नाही का? ईशा म्हणाली. घेते अगं, आणि म्हातारपण म्हणल्यावर असं होणारच. माई म्हणाली. काही नाही, तुम्ही चला माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये, आपण तुमचं सगळं चेकअप करून घेऊ. तुमचा चेहरा किती सुकला आहे. ईशा नाटकीपणे म्हणाली. मला काही नाही झालं, मी ठीक आहे बाळा. माई म्हणाली. हम्म. सई कुठे आहे? तिलाही भेटावं म्हणलं. मध्ये ऑफिसमध्ये आली तेव्हा भेट झाली होती, पण कामाच्या गडबडीने बोलणं झालं नाही. कुठे आहे ती? ईशा म्हणाली. सुनबाई तिच्या माहेरी गेली आहे. ईशा म्हणाली. ओ, माहेरी? पण आता कसं काय? मुद्दामून म्हणाली. देवांश नाही ना, तिचं मन नव्हतं लागत म्हणून माईने खोटं सांगितलं. ओ, पण खरं सांगू माई, उलट देवांश नाही तर तिने असं तुम्हाला सोडून माहेरी जायला नको होतं. घरची पण काही जिम्मेदारी आहे ना. ईशा म्हणाली. असो, तुझं काय चाललं आहे? माई विषय बदलत म्हणाली. मी एकदम मजेत. ईशा म्हणाली. मग दोघीही छान गप्पा मारत बसल्या. बरं माई, येते मी, बराच उशीर झाला आहे. उद्या पुन्हा अजून भेटायला येईन. सई नसली म्हणून काय झालं, मी आहे ना. देवांश येईपर्यंत मी घेईन तुमची काळजी. ईशा माईच्या पाया पडून म्हणाली. सदा सुखी राहा. माई म्हणाली. बरं वाटलं तुला भेटून माई. येतो मी, आणि काही गरज पडली तर हक्काने सांगा. ईशा म्हणाली. हो. माई म्हणाली. ईशा माईच्या रूममधून बाहेर निघाली आणि आकाशला धडकली. औच, दिसत नाही का डफर? हे मी तुलाही म्हणू शकतो. आकाश तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.